नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. बालाजी जनार्दन म्हणजेच नाना फडणवीस किंवा नाना फडणीस या नावाने आपण त्यांना ओळखतो. नाना फडणवीस म्हणजे 18व्या शतकाच्या शेवटच्या 3 दशकात मराठा आणि भारतीय इतिहासातल्या सर्वात महत्त्वाच्या व्यक्तींपैकी एक. नानांनी महादजी शिंदे यांच्यासमवेत अनेक अंतर्गत आणि बाह्य आव्हानांमध्ये मराठा साम्राज्य एकत्र केले. तत्कालीन छत्रपतीचे सरदार भगवंतराव त्र्यंबक पंत प्रतिनिधी आणि साताराचे रघुनाथ घनश्याम मंत्री यांनी इसवी सन 1768 मध्ये वाईच्या पश्चिमेकडील हा भाग इनाम म्हणून दिला. तिथे नानांनी menvali हे टुमदार गाव वसवले आणि हा भव्य वाडा इसवी सन 1770 मध्ये बांधला. या वाड्याच्या मागे नाना फडणीसांनी चंद्रकोरीच्या आकाराचा घाट बांधला आणि मेणलेश्वर आणि वाडा हे भित्तिचित्रांनी सजवले. पुण्यातही नानावाडा आहे, पण या व्हिडिओत आपण बघणार आहोत वाईच्या menavali घाटावरती वसवलेला नाना फडणवीसांचा वाडा. menvali येथील हा वाडा wai परिसरातील अत्यंत सुस्थितीत अशी मध्ययुगीन मराठा वास्तुशैलीतील प्रशस्त हवेली आहे. बऱ्याच काही चित्रपटाच्या चित्रीकरणाच्या वेळी त्यात काही किरकोळ दुरुस्त्या व रंगरंगोटी करण्यात आल्या. स्वदेस, गंगाजल, मृत्युदंड ही त्यातली काही नावे. दिंडी दरवाजा चौकातून आपण प्रवेश करतो. प्रवेश केल्यानंतर दुसरा चौक आहे गणेश चौक. या चौकामध्ये वाईच्या महागणपतीची छोटेखानी प्रतिमा आहे. त्यानंतर पंक्तीचा चौक आहे. त्याच्या चारही बाजूला पंगत बसली जात असे. इथे असलेल्या ड्रेनेज सिस्टीममधून पाणी बाहेर जाण्याची व्यवस्था अप्रतिम आहे. अजूनही कितीही पाऊस आला तरी पाण्याचा निचरा अगदी व्यवस्थित होतो. तसेच भिंतीचा गिलावा हा मातीत गवत कुजून केलेला असल्यामुळे व त्यावर बारीकसा चुन्याचा थर दिल्यामुळे आज सुमारे 200-250 वर्षे झाली तरी त्याला चिरा पडलेल्या नाहीत किंवा पोपडे पडत नाहीत. त्या काळी वाड्यातील स्त्री वर्गाला घाटावर स्नानासाठी जाण्यासाठी मागील बाजूस स्वतंत्र व्यवस्था केलेली आपल्याला दिसते. नाना फडणवीसांच्या दफ्तराच्या खिडकीमधून मागचा menavali ghat स्पष्ट दिसतो.
त्या वाड्याचा नकाशा जर तुम्ही बघितला तर या दुमजली पोटमाळा असलेल्या भव्य वाड्याच्या भोवती दगडी भक्कम भिंत असून पूर्वेस मुख्य प्रवेशद्वारावर जिथे आपण प्रवेश करतो तिथे नगारखाना आहे. चौकांच्या योजनेमुळे भरपूर प्रकाश व हवा अगदी वरच्या मजल्यापर्यंत खेळती राहते. पूर्ण फडणवीस वाड्यामध्ये जे लाकडी स्तंभ आहेत त्यांच्यावर विशिष्ट प्रकारचं कोरीव काम केलेले आहे. त्याला केळफुलाची नक्षी आहे. पूर्ण वाड्यामध्ये दिवाणखान्यामध्ये किंवा आतमधल्या खोल्यांमध्ये छतावर पूर्णपणे लाकडी कोरीव काम केलेले आहे आणि हे सर्व लाकडी काम सागवानमध्ये केले असल्यामुळे अजूनही 200-250 वर्षांनंतर टिकून आहे. आतमध्ये एका खोलीमध्ये 200 वर्षांपूर्वी केलेलं नैसर्गिक रंगांनी रंगवलेलं चित्र अजूनही आहे आणि ते बघून आम्ही खूपच भारावून गेलो. त्या काळी बायकांना हळदी कुंकू हे एक भेटण्यासाठी निमित्त असायचं आणि त्यासाठी इथे एक वेगळा चौक आहे. या चौकात येण्यासाठी एक वेगळा दरवाजाही आहे. हळदी कुंकवाच्या चौकामध्ये एक छानसे दगडी कारंजे आहे. याच चौकाच्या समोरच्या बाजूला म्हणजे वाड्याच्या बाहेर आपल्याला एक मोठं वेगळंच झाड दिसतं. या झाडाचा बुंधा खूप मोठा आहे आणि तो हत्तीच्या पायासारखा दिसतो. आम्हाला झाडाबद्दल खूपच कुतूहल वाटलं, पण गाईडने सांगताना माहिती सांगितली की हे झाड एका परदेशी अधिकाऱ्याने भेट म्हणून दिलं होतं आणि त्याला आपल्या भाषेमध्ये गोरक्ष चिंच किंवा हत्तीचा पाय असे म्हणतात. गोरक्ष चिंचेच्या सालीचा उपयोग जखम भरून येण्यासाठी केला जातो. त्या काळी सैनिकांना युद्धामध्ये जखमा भरून येण्यासाठी या सालीचा उपयोग केला जायचा आणि हा वृक्षही जवळपास वाड्या एवढाच जुना आहे. हा वाडा नदीच्या काठी आहे आणि कृष्णा नदीला पूर येतो हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर त्या काळी नानांनी menavali ghat म्हणून त्याच्या मागच्या बाजूस बांधून घेतला. या घाटाचं वैशिष्ट्य असं की नदीला किती पूर आला तरीही पाणी वाड्यात येत नाही.
आत्ता आपण जस्ट नाना फडणवीसांचा वाडा बघून आलेलो आहोत आणि हा menavali ghat आहे. इकडे मागे तुम्ही मंदिर बघू शकता. वाड्याच्या बरोबर मागे हा घाट आणि मंदिर दिसतं.
घाटावरचे दृश्य अतिशय विहंगम आहे. घाटावर शंकराचे देऊळ आहे आणि परिसरामध्ये नानांनी वसईच्या युद्धात जिंकून घेतलेली 750 किलो वजनाची पंचधातूची एक विलक्षण घंटा आहे. ही घंटा वाजवल्यावर त्या घंटेचा नाद त्या पूर्ण परिसरामध्ये घुमत असतो.
आता फायनली आम्ही सगळा परिसर पाहून आता शांतपणे बसलेलो आहे. आज रविवार असल्यामुळे खूप जास्ती गर्दी आहे. एक गोष्ट खूप चांगली की 2 तासात तुम्हाला पुण्यापासून इथे पोहोचता येतं. आम्ही सकाळी 7:30 वाजता इथे निघालो होतो येण्यासाठी आणि 10पर्यंत पोहोचलो. आणि तेव्हा जेव्हा आलो 10 वाजता तेव्हा एक गाडी होती. आत्ता इथे ऑलमोस्ट 20 फोर व्हीलर आहेत आणि असंख्य गाड्या लागलेल्या आहेत, जे कारण पार्किंगमधूनच इथे घाटावरती येण्यासाठीचा रस्ता आहे.
अर्थातच पूर्ण वाडा जरी आपल्याला बघता नाही आला तरी नगारखाना, नानांच्या पलंगाची खोली, बुरुज, चौक, नानांचा दिवाणखाना, मेणवली दफ्तर, कलादालन, खलबतखाना आणि प्रस्तावित संग्रहालय या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी रीतसर आणि वेळ काढून बघता येतात. ही वास्तू व परिसर खाजगी मालकीची असल्यामुळे प्रवेश देण्याबाबतचा निर्णय हा व्यवस्थापनाचा राहतो. आणि हे सगळं दाखवण्यासाठी गाईड पण आहेत, जे तुमच्या तिकीट फीमध्ये समाविष्ट आहे. वाडा पाहून झाल्यावर आपण जिथे गाडी पार्क करतो तिथूनच घाटावरती जाण्यासाठीचा रोड आहे. तिथे जाऊन घाट आणि मंदिरे हा सगळा परिसर व्यवस्थित बघू शकतो. पुण्याहून नाना फडणवीस वाडा जर तुम्हाला बघायला यायचा असेल तर अवघ्या 90 किलोमीटरवरती तो आहे. येण्यासाठी 2 ते 2.25 तास लागू शकतात. वाडा बघण्यासाठीचं शुल्क अगदीच माफक म्हणजे 30 रुपये आहे. आणि तुम्ही जर तुमच्या फोनमध्ये फोटोज काढणार असाल तर त्यासाठी काही अतिरिक्त शुल्क द्यावे लागते. वाडा व परिसर पाहण्याची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत आहे. वाड्यावरची सगळी इतर व्यवस्था वारसा कल्चरने अगदी चोखपणे बजावली आहे. त्यासाठी त्यांचे खूप खूप कौतुक आणि आभार. इथून निघताना तुमचं नाव तुम्ही मोडी भाषेतही तिकिटावर लिहून घेऊ शकता आणि इथेच पगडी ठेवली आहे, ती परिधान करून काही फोटोही क्लिक करू शकता. नेहमीप्रमाणे तुम्ही ही सुंदर स्थळे पाहावीत, नानांबाबतचा इतिहास, या वाड्याबाबतचा काही इतिहास तुम्हाला कळावा यासाठी हा बनवलेला व्हिडिओ म्हणजे माझा प्रामाणिक प्रयत्न. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कळवा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे अशा नीटनेटक्या जतन केलेल्या, संरक्षण केलेल्या वास्तू बघून आपला अभिमान अजूनच जागृत होतो. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.